मी आलो अचलपूरच्या तहसील कार्यालयात. <coughs> कलरिंग गिलरिंग झालं दिवस आहे की नाही आता थंड पाणी पिल्याच्या अंदाजे खोकला बी आला मला. तर या ठिकाणी मोदी साहेबाचा फोटो लावून उपोषणाला बसले ना बाबा हे जवळचे लोक. हा, हे सारे सारे या ठिकाणी उपोषणाला बसले आणि उपोषणाचं जे नेतृत्व आहे या गावच्या सरपंच सौभाग्यवती रीनाताई काळे करून आले. गावातले सारे लोक हे या ठिकाणी नेमके कासाठी उपोषणाला बसले हे माहिती करून घ्यायला लागेल ना. पण याच्या अंगातला पेहराव फक्त दुपट्टे दिसून आले. दुपट्टे जुन्या काळात सोयरीक संबंधावर दुपट्टे टाकून जा लागे, पण हे कास्तकार लोक आहेत. कास्तकाराची ओळख म्हणजे त्याच्या खांद्यावर असणार दुपट्ट, कारण रात्रंदिवस मेहनत करावं लागते. घाम आला की नाही आपल्याजवळ कसं आहे, दस्ती काढली खिशातली, पण हे जमतच नाही, इकडं घामाया धाराच लागतात ना. तर या ठिकाणी या उपोषणाचं नेतृत्व करणाऱ्या सौ रीनाताई आहेत. रीनाताई, काय बापा खालीच बसले ना, इचू काट्याचा भेव नाही, पाणी पावसाळा दिवस आहे, इकडे मागच्या वेळेस उद्बोधक निघाले होते. या तुम्ही ठीक आहे लोकप्रतिनिधी आहे, तर बाकीच्या लोकांचा विचार करा ना.
विचार करायला काही हरकत नाही, पण माहित आहे का, ते दोन एकरवाले शेतकरी आहे, त्यातले काही तर आता ते त्यांनी शेत शेतीत पेरलं पण नाही, तसेच आहे.
हा.
तर त्यामुळे त्यांची काही एवढी कंडिशन नाही की ते मंडप देतील आणि खुर्च्या वगैरे टाकतील, म्हणून त्यांची ते सोयच नाही असं म्हटलं तरी चालते.
हा.
आणि जे हे आम्ही हे सामान आणलं आहे हे पूर्ण grampanchayatचं आहे आणि तुम्ही बघू शकता grampanchayatच्या गाडीतच आणलेलं आहे. त्यांची एवढी कंडिशन नाही आहे की ते ऑटो करून हे सामान आणू शकेल, म्हणून आम्ही खालीच बसलेलो आहे.
बरं, मागच्या वेळेस तर आलते ना तुम्ही की साहेबांना ते आता कसा सेवा पंधरवाडा होता, काही जोई जुटली नाही का सोयरीक त्याच्यात?
नाही ना, जुटलीच नाही ना सोयरीक. सोयरीक सोयरीक पंधरा दिवसात काही ना काहीतरी जुटायला लागत होती ना, नाही जास्त एवढीशी त्या एवढे मी त्या तहसीलदार साहेबांना एवढी विनंती केली, आग्रह केला की तुमच्याकडून नाही नसून येणं होत त्या शेताकडे बघायला, तर तुमचे कार्यकर्ते तरी पाठवा, पण त्यांनी काहीच नाही पाठवलं.
हा.
म्हणून मग आता पर्याय नव्हता ना, पंधरा पंधरा वेळा निघून गेला. मग जशी मी बोलली होती तर तसं तर मला करावंच लागेल ना.
बरं, आता ताई तुम्हाला सांगतो मी, या वातावरणात खरंच नाही ना, आता ऊन तर पण राहिलं, संध्याकाळी भद भद पाणी जर आलं तर हे लोक ओले होतील ना.
हा विचार तहसीलदार साहेबांनी करायला पाहिजे, मी नाही करायला पाहिजे.
हा. हा.
तहसीलदार साहेबांना करायला पाहिजे की पाण्या पावसाचे दिवस आहे, जरी हिवाळा पावसाळा उन्हाळा आता बाराही महिने पावसाळाच आहे, केव्हाही पाणी येऊ शकते.
हा. हा.
मग पाणी येऊ हवा येऊ काही येऊ, आम्ही इथंच बसणार आहे जिथपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही शेतकऱ्याला, आम्ही इथंच बसणार आहे, कारण की पर्याय नाही ना आमच्याकडे.
हा. तर आता गोट अशी व्हायला की उपोषण स्थळी मी लय ठिकाणी भेट देतो, मला छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी, बाबासाहेबांच्या प्रतिमा दिसतात, मोदी साहेबांची प्रतिमा दिसणार त्या ठिकाणी फक्त या तीन ठिकाणी तुम्ही काहीतरी ते म्हणजे हे काय साठी एकदम मोदी साहेब खुर्चीवर बसवले तुम्ही तर?
मोदी साहेबांची प्रतिमा ठेवायचं कारण एकच आहे की जसे आपले बावनकुळे साहेबांनी बोलले होते की राष्ट्र राष्ट्रनेता राष्ट्रपिता या पंधरवाड्यात आपण जे शेतकऱ्याचे जे पांधन रस्त्याचा विचार आहे ते आपण करणार आहे, पण तसं झालं नाही ना, म्हणून त्यांचा फोटो ठेवलेला आहे की बा तुम्ही जे तुमच्या जे तुमचं ते सरकार आहे, तुम्ही जे सरकारमध्ये तुम्ही बोलून राहिले, तुमच्या शब्दाला किंमत नाही.
हा. हा. हम्म.
मेन गोष्ट म्हणजे किंमत नाही ना.
हम्म.
जे बावनकुळे साहेबांनी म्हटलं की तुमचा रस्ता पंधरवाड्यात असं करणार तसं करणार, आम्ही तहसीलदार साहेबांनी एवढं निवेदन दिलं, हे केलं ते केलं, पण त्याच्यावर काही प्रतिक्रिया नाही, काही आन्सर नाही. आम्ही लेटर देऊन राहिलो, हे करू राहिलो, पण काहीच नाही. म्हणून ते प्रतिमा ठेवायचं कारण आहे की तुमच्या शब्दाला किंमत आहे की नाही, म्हणून ते ठेवलेलं आहे, दुसरं काही.
तर या उपोषणच्या या जे बसले आहेत त्याच्यात बंडू बंडू भाऊ, पाणी तर अजून सुसू देऊन राहिलं, अजून जमलाच नाही का? तालतंबोरा जमलाच नाही का आपला अजून?
पाणी पाणी काय बा पिकं असे पाण्यानं होऊन गेले, नाले खोले.
आणि काय त्रास झाला?
आणि आम्हाला आम्हाला तर सर दुनियाचा सर्वात जास्त त्रास आम्हाला झाला असेल, पुऱ्या महाराष्ट्रात नाही झाला कोणाला, आम्हाला झाला असेल.
हा.
एवढा त्रास आहे त्या बीड लातूरवाल्याला नाही झाला एवढा त्रास आहे आम्हाला, कारण आम्हाला रस्ताच नाही झाले.
हा. हा.
पंधरा दिवसापासून मागं आलो होतो, तीन वर्षापासून चालू आहे हे.
हा.
आज इथं याच्यात पत्र दाखव, पाहू द्या, पत्र दाखवतो साहेब, पत्र दाखवतो डायरेक्ट.
हा. बोला ना, बोला ना तुम्ही.
ते पत्र आहे त्याच्यात न- त्या रस्त्याचं माती काम झालं आहे.
हा.
हा ऑर्डर त्याच्या माती कामाची आहे बाई, माती कामात झाला आहे.
हा, तिकडे दाखवा जरा, तिकडे तिकडे दाखवा.
त्याच्या हे बा तशी हे मोजणी केली होती तहसीलदारानं, जे साहेब मंडळ अधिकाऱ्यानं वावर मोजून दिले होते, बा ह्या रस्ता आहे, मोजमाप केलं त्याचं पत्र आहे.
हा. हा. हा.
आणि तुम्ही बा लोकसभा माती काम करा, हे का रस्त्याचं पत्र आहे, ते माती काम केलं आम्ही, हे कास्तकार त्या रस्त्याचे बा दाखवतो तुम्हाला.
हा. हा. हा.
हे बा हे रस्ता कास्तकार, एवढं कास्तकार आहे, या सह्या आहे.
हम्म.
हा तरी काही त्याच्यावर हेच नाही. हे बा जुन्या सरपंचांना काढलं, त्याच्यात हे आहे, कारण त्याला ठराव आहे जुन्या सरपंचाचा दोन हजार एकवीस मधला, नवीन सरपंचाचा आहे.
हम्म. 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 हम्म.
हिच्यात एवढं कागदपत्र करून मग आम्हाला मग काय न्याय देऊन काही फायदाच नाही ना. आम्हाला न्याय कसा भेटेल मग? आम्ही एवढं क- कागद जसं सादर करून तर प्रशासन आमच्याकडे लक्षच नाही देऊन राहिलं आमच्या रस्त्याकडे.
बरं, मला एक सांगा राजू, उपोषणाला ठीक आहे, उपोषणाला बसायला लागते, आपल्या मागणीचा तो आपला वैधानिक मार्ग आहे. एवढं उघड्यावर खाली ताळू टाकला आणि बसले.
अरे उघडा चालच नाही तर तू क- काय करा, तळो ह्या सब लोकांना मागून आणला आमच्याकडे तळ म्हणजे काय ताला आहे ते सांग ना. आम्ही भेंडा टाकू शकतो नाही.
नाही.
आम्ही ग्रामपंचायत सरकार सरपंच आहे ना, आम्हाला गाडी दिली, त्या गाडीच्या तर आम्ही काही बसून आलो त्या गाडीने काही जण पैसे आले, पैसे नव्हते.
हा. अरे बाप.
काय सांग तुम्हाला आता परिस्थिती. आणि सरकार म्हणते काय कृषी क्षेत्रात प्रगतीचा पाया लिहिला आहे तिथं बावनकुळे साहेबांना.
हो राजू, बोला.
कृषी क्षेत्राला शेत कृषीला रस्ताच नाही, क्षेत्र शेतीला तर काय पाया पाया मजबूत होईल तुम्ही सांगा बरं.
अरे बाप.
अरे रस्ता आहे बरं, रस्त्याच्या भरवशावर जमीन आहे ना हो.
हो ना राजू.
हा शेतीला रस्ताच नाही तर पाया मजबूत करा, कायचा पाया मजबूत करून राहिला तर लोक जीव घेऊन राहिला जो. हा काही त्याचा काही अर्थच नाही ह्या गोष्टीचा, फक्त हे फक्त नावासाठी आहे. शेतकऱ्याचे आम्ही असं करतो आणि तसं करतो, काहीच नाही केलं, काहीच नाही होऊ श- होऊ शकत, काहीच नाही. शेवटी आम्हाला इथं मरण आहे. तसं तुम्ही म्हणता उन्हीत बसले, नाहीतर तसं तर मरूनच राहिलो आणि मग असं मेलं तर पुरत नाही का इथं?
हा.
इथं आमचं काही लेकरं बाहेर दिसत नाही, आपल्या बापानं काही केलं बा आपल्या लेकर लागे ना, फोटो नाही लागता तरी फोटो लागला नाही लागला काय फायदा त्याच्यात?
फोटो लागेल तुमचा. हम्म.
हा तसं मेल्यापेक्षा असं मेलं इथं बसून मेलं तर पुरते.
तर हे उपोषण करते जवळीचे त्याच्या गावच्या पानन रस्त्याचा विषय हा लय मोठा गण आहे. म्हणजे त्यासाठी त्याची चर्चा चालू आहे. त्याने मागच्या वेळेस निवेदन दिलं, यानं लय मोठे मला कागद दाखवले, पण एवढे कागद दाखवले, कागद कागद पे कागद, तारीख पे तारीख असं करून अजून या गावच्या सरपंचाच्या नेतृत्वात, सरपंच सौभाग्य दुनियाच्या नेतृत्वात हे सारे लोक या ठिकाणी उपोषणाला बसल्यात. म्हणजे याच्यावर आता कोणता मार्ग निघते काय माहित, पण जिथपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तिथपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही अशा प्रकारचं येणं मला बोलता सांगितलं. बातमी जशीच्या तशी गावरान नाही. पान राजो मोदी साहेबा ठेवला फोटो आणि त्याच्या पुढे जे बसले उपोषणाले, हाय की नाही? Breaking news.